नमस्कार मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये आणि सांगोल्या बाजारातल्या शेतकऱ्यांच्या जास्त करून म्हशी आपण कव्हर करणार आहेत. त्यात काय व्यापारी पण असतील थोडेफार. आणि शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेण्यात येणार आहे. आज दिनांक आहे 11 ऑगस्ट 2024. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गावाला दिल्या?
हे बेळगावला दिल्यात.
बेळगावला.
हा.
बरं, ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. केवढ्या केवढ्याला दिल्या काय?
हे एक दिली 75ला, ही 76ला आणि ती दिली एक 87.
ही 76ला, ती 75ला.
हा, ती येलेली 87ला.
कुठली ती? ही वेलेली आहे का? 87,000ला दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या.
गाव मोर जरा बघा, गावा जरा कास पीस.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीच्या म्हशी या मालकांकडे मिळून जातील. चालते, ठीक, बघून घ्या. तर व्यवहार बी चालू आहे या म्हशीचा,
वस्तू द्यायची नाही असं बोला.
व्यवहार पण चालू आहे या म्हशीचा.
10 लिटर पिळून द्यायचे, 10 लिटर. शांत समाधान दे. इकडे मोर. अरे ये मोर
बघून घ्या. हो, काय सांगताय?
थोडाच नाही. हे दुसऱ्यांदा येते दोन्ही बी.
बर, किती दिवस टायमिंग आहे व्यायला?
एक गेलेली आहे.
बर, कुठली?
हे पलीकडले.
काय दूध चालू आहे आता हिला?
10 लिटर दूध आहे तिला.
तर एक मिनिट, व्यवहार बी चालू आहे इथं, बघून घ्या.
वस्तू आहे ती वस्तू, काय नाही काय वस्तू आहे ती वस्तू.
खाली काय? खाली रेड आहे, रेडी.
रेडी आहे, रेडी.
खाली रेडी आहे मग ते बघून घ्या. काय सांगता हिची?
सांगा एक पाच आहे इथं.
सोडायची?
सोळा 95ला, ती 75ला.
आणि ही? बर, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? होय, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस टायमिंग आहे शेट.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
9359686799.
बरं, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या.
वस्तू आहे द्या.
आणि एक वेलेली आणि एक दुसऱ्यांदा आहे यात. ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता.
काका थांबा.
ही घ्या. किती? 35 का? किती महिन्याची, वर्षाची काय? 1.5 वर्षाची म्हणते. तुम्ही बघून घ्या, 35,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे, एकच मिनटं. गाव कुठलं आपलं? मंगळवेढा का? बरोबर, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आपण शेतकरी आहे काय? बरं, ठीक आहे, चालते, बघून घ्या. सोडायची काहीतरी हिची, सोडायची काहीतरी अपेक्षा काय आपली? 30पर्यंत का? 30च्या आतमध्ये होणार नाही का अजून? 30च्या आतमध्ये नाही का होणार? बरं बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा. 90 28 546 250. ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 30पर्यंत फायनल सोडतो म्हणले. बघून घ्या रेडी तुम्ही. ठीक आहे. हां, 30.
30,000 रुपयांना. हा.
आणि ही अलीकडली?
20,000.
बर, ही किती महिन्याची आहे काय?
हे 9 महिन्याचे.
आणि ही?
ही 6 महिने.
बर, आता ही 30,000ची सांगितलेली आहे, ही सोडायची काहीतरी?
हे जे सोडू की आपण 27-28 हजार रुपये.
बर, 27-28 पर्यंत. आणि ती पलीकडली?
पलीकडचे सोडू 10-15 हजार रुपये.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. आपल्याकडे रेडीज मिळून जातील का बारक्या वासरं वगैरे?
हा.
म्हशी वगैरे असतेच का?
असते.
बरं, ठीक आहे.
हा.
आपला मोबाईल नंबर द्या.
98 60 12 17 12 17.
98 60 17. परत एकदा 98 60 12 17 93.
12 17. 93. हा.
नाव काय आपलं?
अमोल बघे.
अनोल भगवे.
बघे.
अमोल भगवे यांच्या दोन्ही पण ही वासरं आहे ती, यांच्याकडे म्हशी पण मिळून जातील. ज्यांना कोणाला पाहिलं असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. गाव कुठलं आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. ठीक आहे, चालेल.
75,000.
बरं, किती वेळा आहे काय? पहिला रो आहे का? व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस.
10-15 दिवस गेले का? 15 दिवस गेले म्हणतात, बघून घ्या तुम्ही. पहिला रो आहे. तरी सोडायची काय द्या घ्यायची काहीतरी कमी जास्त होईल व्यवहाराला. एकच आणली आहे का? कुठलं गाव? पंढरपूरच का? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का आपला?
75 88 69 44 12.
7588694412. नाव काय आपलं?
तुषार काकडे.
तुषार काकडे.
काकडे.
शेतकरी का आपण? बघून घ्या, शेतकऱ्याची पहिलं रूम आहे ही. तर व्यवहाराला काय तर मालक कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. ज्यांना कोणाला पाहिलं असेल मालकाचा नंबर दिला, आपण संपर्क साधू शकता. ठीक आहे, चालेल. किती? 85. बघून घ्या तुम्ही, मालकाने 85,000 रुपये सांगितले. किती वेळा आहे काय? पहिला रोज आहे का? वेळाला काय आहे? किती दिवस टायमिंग आहे अजून? बरं, अर्धा दिवस गेले का? बघून घ्या. सोडायची काहीतरी
75 सोडाय.
75 पर्यंत का? ठीक आहे. त्याच्या आतमध्ये काय अजून नाही का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं? खर्डी. मोबाईल नंबर द्या तुमचा. 97 हा 66 16 हा 28 32.
28. 28.
तुम्ही बघून घ्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिलं रोय. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे बघा, हे मालक आहेत समोर. ठीक आहे, चालेल. 1.25 लाख. किती येत आहे वैज? बरं बरं. कशी गाभण आहे? कशी आहे? होय होय, गाभण आहे का कशी आहे म्हणलं? व्यायला किती दिवस टायमिंग अजून? अजून व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
7 महिन्याची गाभण आहे.
बरं बरं, तुम्ही बघून घ्या, 7 महिन्याची गाभण आहे म्हणतेत. सोडायची काहीतरी फायनल
एका सब सांगणार लाखाच्या आसपास.
किती?
लाखाच्या आसपास आहे.
लाखाच्या आसपासच आहे. लाखाच्या आत होणार नाही का? बरं, ठीक आहे. एकच आणली आहे का? गाव कुठलं आपलं?
गोंडवाडी.
मुंडेवाडी. बघून घ्या तुम्ही. शेतकरी का आपण? ठीक आहे, चालतंय, बघून घ्या. अशा पद्धतीचे सांगोल्या बाजारात अशा म्हशी आलेल्या आहेत.
मोबाईल नंबर आहे का मालक आपला? सांगा.
9665.
9665 30 28 18.
30 28 18.
नाव काय आपलं?
सोमनाथ डोंगरे.
सोमनाथ डोंगरे. बघून घ्या, यांची ही म्हैस आहे. लाखाच्या आसपास सोडतो म्हणले, व्यवहाराला काय तर अजून थोडंफार कमी जास्त होईल. ठीक आहे, चालेल.
1 लाख रुपये सांगतो.
बर, 1 लाख रुपये बघून घ्या, मालकाने जी किंमत सांगितलेली आहे. वेत किती व्हायचं?
तिसरे येतं.
तिसरे वेत आहे का? व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस.
तरी दुसऱ्या त्याला किती चालली आहे दुधाला?
5-5 लिटर पिळले आपण.
बर,
1 लाख रुपये सांगतो.
बघून घ्या. सोडायची काय तरी कमी जास्त
येऊ गिरायक आले हिशोबाने त्यांच्या.
हिशोबानं द्या चाल व्यवहाराला. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
गुरसाळे.
गुरसाळे का? एकच आणली आहे का?
1 हजार.
सांगा मोबाईल नंबर तेवढा.
98 81 35 00 14.
हां, 98 81 35 00 14.
14.
नाव काय आपलं?
नितीन खरात.
नितीन खरात. बघून घ्या, शेतकऱ्यांची म्हैस आहे. तर असे कोणाला म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.
85.
बरं, 85,000 रुपये सांगतात. बघून घ्या मालक किंमत. किती वेळ आहे हिचं?
तिसरं.
तिसऱ्यांदा आहे का? ठीक आहे, बघून घ्या. 85,000 रुपये जरा जास्त होते हो. तर द्याय घ्यायचं काही व्यवस्थित सांगाय जरा.
कच्चे म्हणून तेवढं सांगतो, नाही तर लाखावरून सांगितलं.
बरं, कच्ची आहे म्हणून तेवढी सांगताय का? बरं, ठीक आहे, चालते. सोडायची काहीतरी अपेक्षा काय आपली?
75.
75पर्यंत का? बरं, ठीक आहे, चालते. गाव कुठलं आपलं? गुरसाळे. एकच आणली आहे का? ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या, शेतकऱ्यांची म्हैस आहे ही. हो हो. आणि आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
97 64 33 91 96.
97 64 33 91 96.
33 91 96.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. कच्चीमध्ये येते म्हणते ती म्हैस. आणि ज्यांना कोणाला अशी पाहिजे असेल, भोरी बी कलर आहे हिचा, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.
दुसरे आहे.
दुसरी आहे का? बघून या. वेत किती आहे हिचा?
पहिला रोज आहे हो.
पहिला रोय बघून घ्या.
काय नाही पाहुणं तसलं बघणार टेन्शन, खाली बसा.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस आहे.
बरं, बघून घ्या.
दुसरे आहे, दोन दात आहे.
सोडायची काय तरी? सोडायची काय?
फायनल 75ला.
बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. दुसरी म्हणते, पहिला रोज आहे. फायनल 75ला सोडायची म्हणतात मालक. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा. मोबाईल नंबर द्या.
84 59 07 28 55.
हां हां. बरं, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. पहिला रोज आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ आहे? पहिल्यांदाच आहे का? बघून घ्या. वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून? बघून घ्या, 8 दिवस टायमिंग आहे. पहिला रोज आहे ही. तरी सोडायची ही काय? बरं, ठीक आहे. आणि ही 2 नंबर बरं, हिचं वेत किती आहे काय?
पहिल्यावर जाईल.
बरं, हिला वेळ आहे अजून किती दिवस टायमिंग आहे? बघून घ्या, दोन्ही पण पहिला रोज आहेत आणि काय असेल ती हिशोबानं देतो मग तिथं मालक. मी एक मिनटं नंबर घेतो त्यांना, नंबर द्या तेवढा.
97 66 55 13 34.
हां, 97 66 55 13 34. ठीक आहे, बघून घ्या, ह्या दोन्ही पण पहिला रोज आहेत. काय असेल ती मालक हिशोबामध्ये लावतो म्हणले ते. अजून आपल्या जर घ्यायचे झाल्या म्हशी तर आपल्या दावणीवर बी मिळून जातील.
हो, मिळेल.
कुठं असते आपली दावण?
पंढरपूर.
पंढरपूरमध्ये कुठं पत्ता?
शिवाजीनगर.
हां,
दूध डेअरी समोर इसबावी.
शिवाजीनगर दूध दूध डेअरी समोर इसबावी. नाव काय आपलं?
सुनील गाडगे.
सुनील गाडगे. ठीक आहे, तुम्ही बघून या, यांच्याकडे अशा जातीवंत म्हशी मिळून जातील. ठीक आहे. 1.40. बरे, ह्याची एवढी काय किंमत सांगितली? 1.40. हा,
दूध आहे भरपूर.
किती?
7-7 लिटर.
7-7 लिटर दूध आहे काय? आता कसे आहे, वेलेले आहे कसे?
गाबणे वेळ झालेली आहे.
बरं, किती किती?
10-15 दिवस टायमिंग आहे. 10-15 दिवस.
10-15 दिवस टायमिंग आहे म्हणते, बघून घ्या. किती आहे म्हणलं?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तरी दुसऱ्या त्याला किती चालली?
दुसऱ्या 7-7 चालले.
7-7. बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मोडणी.
मोडनिंब. ठीक आहे. सोडायची काय तरी फायनल काय सोडायची? 20 1.20 पर्यंत.
1,20,000.
त्याच्या आतमध्ये काय होणार नाही का लाखाच्या आतपर्यंत? कुठली जाते ती जी?
मुरा.
मुरामध्ये येते का? बघून घ्या तुम्ही, बघून घ्या.
प्युअर मुरामध्ये आहे.
प्युअर मुरामध्ये जरा चेहरा दाखवता का एक मिनिट? प्युअर मुरा म्हणते, तुम्ही बघून घ्या शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
93 70 49 20 99.
93 70 49 20 99.
20 99.
नाव काय आपलं?
साईराज लष्करे.
साईराज देशकरी यांची ही म्हैस आहे. तर काहीतरी व्यवहाराला पण काहीतरी कमी जास्त होईल मालक म्हणते. ठीक आहे, चालेल.
70,000.
बर, 70.
हा, हे चौथ्यांदा येते.
किती वेळ यायचं? चौथ्यांदा येते का?
हा,
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. तरी तिसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
ते 8 लिटर चालते.
बर, तुम्ही बघून घ्या, 8 लिटर चालते म्हणते. सोडायची काहीतरी फायनल?
ती 60 60 65 आलं तर द्यायची.
60-65, 60च्या आतपर्यंत होणार नाही का? ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
माळशिरस कचरेवाडी.
बरं, शेतकरी का आपण?
हा सर.
ठीक आहे, बघून घ्या. 60च्या आसपास बघून घ्या, 60च्या आसपास होईल म्हणते. ठीक आहे, चालेल.
लांब तर नाही, लय लांब तर.
व्यवहार बी चालू आहे वाटतं हिचा म्हशीचा. हिचं काय सांगताय?
हा,
हिचं काय सांगताय?
तुझं 60,000 रुपये सांगतोय.
बरं, ठीक आहे. कितव्यांदा आहे? पहिल्यांदा आहे कशी?
पहिल्यांदाच आहे, दोन दात आहे.
बघून घ्या, पहिला रो आहे, 2 दात आहे म्हणते. जरा इकडे वड दादा अजून. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
यायला 3 आठवडे. 3 आठवडे.
व्यवहार या म्हशीचाच चालू आहे का?
हो, ह्याच्यात चालू आहे.
बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या, व्यवहार बी चालू आहे या म्हशीचा. सोडायची काहीतरी अपेक्षा काय आपली फायनल?
मालक 55,000 म्हणते ते, गिराक 42 ला मागते.
बर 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 बर,
होईल इकडे तिकडे करून काहीतरी.
ठीक आहे, चालतंय, बघून घ्या. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
या इकडे तुम्ही, या इकडे.
9156.
9156.
06.
06.
7005.
7005. नाव काय?
पोपट शिंदे.
बरं, ठीक आहे. बघून घ्या, पोपट शिंदे यांची म्हैस आहे, पहिला रो आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. का किती वेळ येते इथं?
पहिला रोज.
पहिला रो आहे, तुम्ही बघून घ्या जरा एक मिनटं काका. पहिला रो आहे, तुम्ही बघून घ्या. वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून? ठीक आहे. सोडायची काहीतरी फायनल? हां, 80पर्यंत.
80ला सोडायची.
80च्या आत होणार नाही?
80च्यात नाही हो.
कुठली जाते ती?
ते दुगलमधला आहे.
दुगलमधला आहे का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
म्हसवड.
मसवड. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
9552.
9552.
040433.
040433. नाव काय आपलं?
सुनील मत.
सुनील मदने. शेतकरी आपण. बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे ही, पहिला रो आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणून सांगितलेलं आहे आणि यांची सोडायची काय अपेक्षा आहे ती बी त्यांनी सांगितलेली आहे. ज्यांना कोणाला अशी म्हैस खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल.